नमस्कार, आपण पाहत आहात Citizen News Network महाराष्ट्र. विशेष बातमी पत्रात आपले स्वागत.
पोलीस दलात सेवा कालावधीत प्रशंसनीय काम आणि सेवा सातत्य याची दखल घेऊन राज्याच्या पोलीस महासंचालकांनी लातूर जिल्हा पोलीस दलात शिवाजी नगर पोलीस स्टेशन, लातूर येथे कार्यरत सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बालासाहेब नागोराव मस्के यांना 'सन्मानचिन्ह' जाहीर केले आहे. तसेच संजय रामराव भोसले, शिवाजी रामचंद्र जाधव, माधव दत्तात्रय केंद्र, अरुण रुकमाजी डोंगरे, परमेश्वर बाबुराव अभंगे, शिवाजी निवृत्ती गुरव या पोलीस कर्मचाऱ्यांना पोलीस महासंचालकाचे 'सन्मानचिन्ह' जाहीर झाले आहे. मातंग मुक्ती सेना राष्ट्रीय क्रांती सेनेचे लातूर लोकसभेचे उमेदवार शंकर भाऊ तडाखे यांची पत्रकार परिषद संपन्न.
बळीराजा पार्टीच्या वतीने एक स्वप्न लातूरच्या विकासाचं घेऊन आपल्या दारामध्ये आलेलो आहे. कुणाला काय म्हणायचं असेल ते म्हणू द्या, पण या लातूरचा विकास अत्यंत महत्त्वाचा आहे. लातूरच्या शेतकरी राजाला त्याची होणारी पिळवणूक, ऊस कारखानदारांकडून त्याचं होणारं गळचेपी धोरण, हे सगळं पाहता शेतकरी हा पिचलेला आहे. त्याच्या जगात लातूरच्या उत्पन्नाला मोठी किंमत असताना सुद्धा त्याचं किंमत ढासळली जाते दलालांच्या मार्फत, त्याला योग्य न्याय मिळत नाही, त्याला कर्जबाजारी करून त्याला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केलं जातं. या ठिकाणी लातूरमधल्या त्रेचाळीस उच्च शिक्षित असलेल्या मराठा तरुणांनी आत्महत्या केलेल्या आहेत, याचा गांभीर्यानं कुणी विचार करत नाही. त्यानंतर या शहरामध्ये असलेले जे प्रश्न आहेत, तिथं दलितांच्यावर खूप अन्याय अत्याचार होत आहेत, ते सर्रासपणे दडपले जात आहेत. पोलीस प्रशासन, शासन प्रशासन, न्यायपालिका ही त्याची दखल घेतली जात नाही. त्या गरिबांना बेदरकारपणे मारून टाकलं जाते. आणि या सगळ्या होत असलेल्या घटना पाहता आपल्या लक्षात येईल की आज जी परिस्थिती भारतामध्ये उद्भवलेली आहे, उद्याची जी परिस्थिती उद्भवणार आहे, ही जर थांबवायची असेल तर लातूरच्या जनतेकडे माझी एक प्रामाणिक इच्छा आहे. या देशामध्ये असलेला समतेचा न्याय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे दिलेलं संविधान आहे त्या संविधानाची समानता ही राखली गेली पाहिजे. इथं ख्रिश्चनांना समान न्याय मिळाला पाहिजे, मुस्लिम बांधवांना अल्पसंख्याक म्हणून डिवचून त्याचा अपमान करता कामा नये, त्याला संविधानाप्रमाणे समतेचा न्याय मिळाला पाहिजे. या ठिकाणी असलेल्या सर्वसामान्य गरीब माणसाला न्याय मिळाला पाहिजे. हीच एक प्रामाणिक भूमिका घेऊन अनुसूचित जाती जमातीमध्ये असलेल्या विविध एकोणसाठ जातींना त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात त्याचं आरक्षणाचं वर्गीकरण झालं पाहिजे, बार्टीप्रमाणे आरटीची निर्मिती झाली पाहिजे, होणारे अन्याय अत्याचार थांबले पाहिजे आणि त्यातनं बेरोजगारांसाठी जो उद्योग क्षेत्र आहे ते उद्योग क्षेत्र निर्माण करण्यासाठी लातूरकरांच्यासाठी आजपर्यंत कुणीच प्रयत्न केले नाहीत. ते मी निश्चित आल्यानंतर करण्याचा प्रयत्न करणार आहे. काही स्वप्न घेऊन इथं आम्ही ठरवलेलं आहे की काम असं करून जावं, मागच्या खासदारांचा मला आपल्यासमोर काय ते दाखला देण्याची आवश्यकता नाही. काम असं करून जावं की आपण हसत हसत जावं आणि लोकांनी आपल्यासाठी रडत रडत राहावं. म्हणून लातूरकरांच्या जनतेला मी हात जोडून विनंती करतो, माझ्या उमेदवारीचा आपण आवर्जून विचार करा.
सेनेच्या संघटनेचे मुद्दे असे आहेत की देशातील खाजगीकरण बंद करावे, परत शेतकऱ्यांना न्याय मिळावा, मजुरांना काम मिळावं आणि एज्युकेशन जे शिक्षण पद्धत जी आहे गव्हर्मेंटची ती चुकीची आहे, तर शिक्षण हे प्रत्येकांना मोफत देण्यात यावं.
धन्यवाद.
आरोग्य, पाणी, राहायला घर, मागासवर्गीयांना वंचितांना घरं मिळत नाहीत, जमिनीचे भाव खूप गगनाला पोहोचलेले आहेत आणि त्यांना शासनाने घरे जागे देऊन घरे बांधून देण्यात यावी. हे आमचे आम्ही शंकरभाऊ तडाखे यांना हे मुद्दे घेऊन त्यांना लातूर लोकसभेला आम्ही उभं केलेलं आहे. आणि माता माता मुक्ती सेनेचे जवळपास या जिल्ह्यामध्ये आमचं दीड ते दोन लाख मतदान आहे आणि आमचं मतदान असं आहे, आम्ही चळवळीतल्या कार्यकर्त्यांना, सामाजिक कार्यकर्त्यांना आणि जो समाजासाठी हिताचं लढणारा माणूस आहे त्या माणसाला माझा मातृमुक्ती सेनेचा, राष्ट्रक्रांती सेनेचा जाहीर पाठिंबा म्हणून मी शंकरभाऊ तडाखे यांना पाठिंबा देत आहे. आणि या याच्या पुढे सुद्धा आम्ही जर कुठल्या आमच्या पक्षानं जर दखल नाही घेतली गेली तर आम्ही येणाऱ्या उमेदवाराला पाडण्याची हिंमत आमच्यामध्ये आहे आणि आम्ही पाडू. आणि जे भांडवलदार लोक जे पैसे भांडवलदार लोक जे पैसे देऊन ह्या विधानसभा लोकसभेला उभा राहतात त्यांचा पैसा आम्ही ह्यांच्या पार करून ह्यांना घरी बसवण्याचं काम आम्ही करण्यात.